भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिका, महानगरपालिका निवडणुकीकरता पक्षांतर्गत इच्छुक उमेदवारांच्या बैठका घेण्यात येत आहेत. या बैठकीमध्ये पक्षातील जे उमेदवार निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, अशा उमेदवारांकडून आता पक्षांतर्गत उमेदवारी अर्ज घेतला जातोय. दर्यापूर इथं सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इच्छुक उमेदवारांची बैठक घेण्यात आली. ही बैठक भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष मेघाताई भारती यांच्या नेतृत्वात घेण्यात आली. या बैठकीमध्ये पक्षातील जिल्हा व शहरातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्जाची उचल केली आहे. यामध्ये नगरसेवकाकरता एकशे बावीस इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज उचल केली आहे, तर नगराध्यक्षकरता अकरा इच्छुक उमेदवारांनी अर्जाची उचल पक्षांतर्गत केली आहे. या सर्व इच्छुक उमेदवारांचे अर्ज भाजपाच्या वरिष्ठ पक्षश्रेष्ठींकडे पाठवण्यात आले. आता या इच्छुक उमेदवारांपैकी भाजप कोणाला नगरपालिका निवडणुकीत संधी देणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. या बैठकीत भाजपचे ज्येष्ठ नेते बाबूजी नळकांडे, शहराध्यक्ष मेघाताई भारती, अनिल कुंडलवार, रवींद्र ढोकणे, नाना माहुरे, मदन पाटील बायस्कार, विजयराव मेंढे, माणिकराव मानकर, सागर विलेकर, वर्षाताई कावडकर, रवी राजपूत, सुधाकर सगणे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तर बैठकीचं सूत्रसंचालन हरीश माहुरे व आभार प्रदर्शन तुषार कडू यांनी केलं.